शहरात मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक किंवा ई व्हेकल वाहने वाढावे तसेच त्यांना चार्जिंगची सुविधा निर्माण होण्यासाठी मनपाकडून पावले उचलण्यात येत आहेत. त्यानुसार शहरात आठ ठिकाणी चार्जिंग स्टेशन उभारण्याची तयारी करण्यात आली आहे. यासाठी बुधवारी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्यासोबत विविध कंपन्यांच्या प्रतिनिधींची बैठक पार पडली. या संबंधित कंपन्यांना जागा शोधून निश्चित करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले.
आगामी काळात शहरात मोठ्या प्रमाणात ई व्हेकल वाढणार आहे. तसेच त्याचे प्रमाण वाढवण्यासाठी आणि शहर प्रदूषण मुक्त करण्यासाठी महानगरपालिकेकडून अधिक प्रयत्न करण्यात येत आहे. यापूर्वी देखील महानगरपालिकेच्या वतीने शहरात शंभर ठिकाणी चार्जिंग स्टेशन सुरू करण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र त्यावर अद्यापही काहीच काम करण्यात आले नव्हते. त्यामुळे विद्यमान प्रशासक जी श्रीकांत यांनी यात पुढाकार घेऊन शहरात ई व्हेकल चार्जिंग स्टेशन निर्माण करण्याच्या दृष्टीने विविध कंपन्यांची बैठक घेतली आहे. याच्या माध्यमातून काम सुरू करण्यात आले असून यावेळी झालेल्या चर्चेत चार्जिंग स्टेशन मालक आणि ग्राहक यांना लागणारा खर्च याची माहिती घेण्यात आली आहे. त्यानुसार ग्राहकाला अल्टरनेट चार्जिंग कनेक्शनच्या माध्यमातून चार्जिंग करण्यासाठी वेळ अधिक लागतो, मात्र त्यासाठी खर्च केवळ तेरा रुपये युनिटप्रमाणे लागणार आहे. दुसरीकडे डी सी म्हणजेच डायरेक्ट कनेक्शनवर चार्जिंग करण्यासाठी कमी वेळ लागत असला तरी युनिटसाठी तब्बल अठरा ते बावीस रुपये खर्च ग्राहकांना करावा लागत असल्याचं यावेळी समोर आलंय. याबाबत देखील अधिक चर्चा करण्यात आली आहे. महानगरपालिकेकडून संबंधित कंपनीला कनेक्शन घेऊन तेथे चार्जिंग स्टेशन सुरू करण्यासाठी शहरातील विविध शासकीय कार्यालये, महानगरपालिकेची पार्किंग, अन्य पार्किंग, कॅनॉट गार्डन, महाविद्यालय, महानगरपालिकासह काही पेट्रोल पंप तसेच सार्वजनिक जागांसह तेथे अधिक गर्दी आहे असे ठिकाण निवडण्याची सूचना यावेळी करण्यात आली आहे. त्यानुसार कंपनीकडून यात प्राधान्यक्रम ठेवून सुचवलेल्या जागांपैकी पहिल्या आठ जागा निश्चित करून देण्यात येणार असल्याचं समोर आलं आहे.